रत्नागिरी सिंधुदुर्ग हा लोकसभा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावर गेली अनेक वर्षे निवडणूक जिंकली जाते. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून जी विकासकामे झाली आहेत ती लोकांपर्यंत घेऊन जाणार आहोत.
होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीनुषंगाने आज आपल्या मुद्दाम बोलवलं आहे
महायुतीचा जो उमेदवार असेल त्या उमेदवारासाठी शिवसेना काम करेल. किरण सामंत यांनाच उमेदवारी जाहीर व्हावी, अशी मागणी शिवसेना जिल्हाप्रमुख संजय आंग्रे यांनी केली.
की रत्नागिरी सिंधुदुर्ग हा आमचा पारंपरिक शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि शिवसेनेला उमेदवारी मिळावी ही सगळ्यांची आग्रही मागणी आहे.
कणकवली येथील शिवसेना मध्यवर्ती कार्यालय येथे आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी शिवसेना महिला आघाडी प्रमुख वर्षा कुडाळकर, उपजिल्हाप्रमुख शेखर राणे, तालुकाप्रमुख भूषण परुळेकर, शहराध्यक्ष प्रमोद मसूरकर, भास्कर राणे, सुनील पारकर, नाना सापळे, बाबू आचरेकर आदी पदाधिकारी उपस्थित होते.
काही कारणामुळे विद्यमान खासदार शिंदे शिंदेसोबत आले नसले तरी हा रत्नागिरी सिंधुदुर्ग हा आमचा पारंपरिक शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि शिवसेनेला उमेदवारी मिळावी ही सगळ्यांची आग्रही मागणी आहे. काही कारणामुळे विद्यमान खासदार शिंदे शिंदेसोबत आले नसले तरी हा शिवसेनेचा धनुष्यबाणाच्या चिन्हावर लोकांची नाळ जुळलेली आहे. त्याच्यामुळे सगळ्या पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे की जो उमेदवार असेल तो धनुष्यबाण या निशाणीवरच असावा आणि आम्ही त्याच्यासाठी सर्व पदाधिकारी वरिष्ठ नेत्यांकडे कळवणार आहोत की किरण सामंत हे आमचे इच्छुक उमेदवार आहेत, त्यांनाच उमेदवारी मिळावी. तसंच माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि एकनाथजी शिंदे हे शासनकाळात जी लोकोपयोगी कामं केली असतील, शासन आपल्या दारी असेल, मोफत धान्य असेल, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या लोकांपर्यंत पोचून आपण आपलं लीड जास्तीत जास्त कसं वाढेल, महायुतीचा जो कोण उमेदवार असेल त्याच्यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत. तसंच हे विद्यमान खासदार विनायकजी राऊत असतील, त्यांनी दहा वर्षात काही काम केलेलं नाही. नोकर बेरोजगार असतील, खंबाटासारखा भ्रष्टाचार असेल, हे जे गोष्टी विनायक राऊतांनी केले, रोजगार काहीच नाही. जो रोजगाराचे प्रकल्प येतील त्यांना शंभर टक्के त्यांचा विरोध असतो, काम त्यांचं काहीच नाही. म्हणजे जर समजा त्यांनी रोजगाराचे आपण प्रकल्प आणले की त्याला विरोध करणे हेच विनायक राऊतांनी कायमस्वरूपी केलेलं आहे. तसंच जो महायुतीचा उमेदवार वरिष्ठ नेते देतील, आमचे देवेंद्र फडणवीस असतील, एक एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतील, अजितदादा पवार असतील, हे जे कोण उमेदवार देतील त्या उमेदवाराचं आपण शंभर टक्के काम करणार आणि कमीत कमी अडीच लाखाच्या मताधिक्याने महायुतीचा उमेदवार निवडून येणार.